कथेचं नाव आहे मरगाईचा मरग्या. म्हणजे म्हणजे शिवाजी पेठतला रेडा हो. मरगाईचा मरग्या, पेठतला रेडा, शिवाजी पेठतला रेडा. अव पंचकल्याणी रेडा. पंचकल्याणी म्हणजे कपाळाव चांद असल्याला, कपाळाव पांढऱ्या रंगाचा चट्टा म्हणजे चांद, आणि चारही खुरांच्या गुडघ्या पावतूर पांढराट केसाची लव, असा पंचकल्याणी देवाचा रेडा, मरगाईचा रेडा, आडदांड हो, आक्षी दाजीपुरातला गहूच दुसरा, असा गव्या रेड्यागत दणकट. अहो देवाला सोडल्याला, पण त्याला देवाचं काय बी याड नव्हतं. ध्याडन ध्याड टळूळा साऱ्या गावावर फिरायचं. जनावरच ते, खाण्यापिण्याबाहेर शारीरिक जरा भूक भागली की बाकीचं तसं कमीच ध्यानात राहायचं. देवाला सोडलाय म्हणून देवळात जावावं, तिथं जरा बसावं, थांबावं, राहावं, असलं काय बी नाही बघा. टळूळा हिंड भवराच. गल्लीत आजूबाजूला जवळपास अख्ख्या पेटत जाईल तिथं त्याचा दारात भाकर तुकडा ठेवलेलाच. शिवाय शिल्लक भात, निवडलेल्या भाज्या, भाजींच्या देठासहित माळवं फिळवं द्यायचीत वर, आणि रेड्यानं तोंड लावलं त्याला की आया बाया भीत भीत डुईवरच्या चांदाला हात लावून छान नमस्कार करीत आणि मरगुबाईच्या नावानं चांग भलं म्हणीत आणि दर्शन बी घ्यायचं ते तिची. पेटत तर दोन गिरणीवाला हो, जाधवांचा जयवंत मामा आणि चौगल्याचा परसू बापू. ह्यांच्याकडं तर मरग्याचा उलटा रतीबच. अहो ध्याडभर गावाची पिठं दळून सीझनला भात बीत खांडून झालीत की पिठाचा आणि कोंड्याचा मरग्याच्या नावाचा वाटा बाजूला ठेवून सांच्याला त्याच्या फेरीची वाट बघत. अहो चौकातला रामभाऊ नलवडे त्याच्या किराणा माल दुकानात बी यायचं खातच, आणि ते बी रोजचं. त्याच्याशिवाय या मरग्याचं थोडं दानशूर भगत बी होत होतं. मरगुबाईचं भगत म्हणजे मरग्याचं भगत. ते सारं भगत कळणा, कोंडा, भुस्सा, पेंड असं काय बाय खुराकाचं पैक बापू नलवड्याकडे देत आणि सांगत, मरग्या आला की मरग्याला एवढं घाला म्हणून. आणि बापू बी मरग्या आला की बैजवार सगळं सामान त्याच्या पुढ्यात ठेवत असे. आता रकाळ्याच्या पुढं तिकडं मावळतीला डाव्या हाताला तिकडं जरा पेट सपली की तिकडचं रकाळा आणि मुरली शेतवड या सगळ्या माळरानावर मरग्याचीच चौथाई चालायची. उभ्या वल्ल्या वाळल्या वैरणीनं भरलेला माळरान असू द्या, नाहीतर हुबं पीक असू द्या की, एक बी शेतकरी शेतात आलेल्या मरग्याला हाकलून अगर हुसकून लावाय धाडस करत नसे. मारायची गोष्ट लई लांबचीच. असा कधीच व्यसन न घातल्याला, मुरकी माहीत नसल्याला, गावभर बेबंदपणे हुंदाडणारा मरग्या तसा भला दांडगा आणि मांदाल्याला होता. अहो बघताच भीती वाटावी असा, पण मारकुटा नव्हता. अहो पेटाच्या समध्या गल्ल्यातनं अगदी दसऱ्याच्या छबिन्याच्या हत्तीगत मस्त झुलत जायचा. हा, दोन्ही शिंगटं हलवीत. आणि माजाला आला की पेटतलं गोटं हुडकीत राती हिरीचं गोट्याला लावलेली कुपाट नाकाडानंच हुंडारून गोट्यात शिरायचा. मग झालंच. अहो, दावत तुटूस तोवर हंबारलेल्या त्या म्हशी आणि त्याचा दंगा ऐकून झालेली त्या म्हशीच्या मालकांची तारांबळ. सगळं सगळं ऐकण्यासारखं आणि बघण्यासारखं. मालकांची बी पंचायत, चायला याला मारावा का हुसकावा हे कोडच हो. अहो, एकदा एका म्हशीच्या मालकाने या लाडात वाढलेल्या देवाच्या रेड्याला एक हलकीच काठी मारली. बास झालं बघा, मरग्यानं डुक धरलाच. सरनाईकाच्या कुमार. अहो, या सरनाईकाच्या कुमारचा जरा वास जरी आला तरी नाकाड फेंदाडून मरग्या त्याच्या अंगावर जायचा. अहो, तिची पाठच धरायचा. मग काय, मग कुमारला बोळकांड बोळकांड बघून झुकवून कुणाच्या तरी घरात पुढनं घुसून मागल्या दारातनं बाहेर पडून सुटका करून घेतल्याशिवाय दुसरा वावच नसायचा. पण असल्या अगदी अक्षी बघता क्षणिक धडक भरणाऱ्या या मरग्याच्या गळ्यात गल्लीतलं जे हात मोडकं पोरगं जरा अपंग होतं, पर ते गवळ्याचा आरण्या हो, ते बाकी मरग्याच्या गळ्याला मिठी मारून लोंबकळायचं. अहो, त्याचं कान वडायचं, तोंडावरून हात फिरवायचं, फुल दंगा मस्ती करायचं आणि असंच काय बाय बडबडायचं. आडी डाटील्ड वडा डाटील्ड, आडी डाटील्ड वडा डाटील्ड, असं शेंडाना बुडका असं म्हणत मरग्याबरोबर खेळायचं. मरग्या बाकी गपच. अगदी एखादं वांड आणि आबंड पोरगं नसतं का, तशा वांड आणि आबंड पोराचं नटखट नखरं गुमान कौतुकानं सोसणाऱ्या बापागत. हे सारं कसं आरण्याचं आणि मरग्याचं काय हाय हे समजत नव्हतं. कारण असा मारकुटा नसणारा हा मरग्या अगदी श्यामळ बी काय नव्हता. अहो, टकरी लागल्या तर झुंजार लढाऊ योद्धाच दुसरा जणू. मागं एकदा रकाळ्याच्या परतांगळ्यात, खरं म्हणजे दोन तीन पेटतलं म्हशीवालं सकाळच्या धारा झाल्या की जनावरांनी वैरण खायला घालून दुपारी 2च्या पुढं भागातल्या एकेकाच्या म्हशी गोळा करत आणि तिकडं परतांगळ्याकडे घेऊन जात. तसा एक साळुक्याचा शहाजी, अहो 3-4 गल्लीतल्या म्हशी गोळा करायसाठी प्रत्येकाच्या दारात जायचा आणि त्यांच्या दारावर आणि तर गोट्याच्या कोपाटावर काठी आपटूनच, मामी म्हशी सोडा, वहिनी म्हशी सोडा, अहो असा आरडतच 100-150 म्हशींचा पुट्टा गोळा करून पार तिकडे बुरुजाकडेवर परतांगळ्यात हत्ती गवतात जाड गवतावर म्हशी चारायला घेऊन जायचा. एका म्हशीला, अहो एका म्हशीला महिन्याला 2 रुपये. सांज झाली येता येता रकाळ्यावरनं समाधीजवळच्या परीट घाटावरूनच पाण्यात बुचकाळून ज्याच्या त्याच्या म्हशी ज्याच्या त्याच्या घरात आणून सोडायचा. काळ्या करंद म्हशी आगशी झकास दिसायच्या. अगदी दिवे लागणीला कधी कधी ह्या असल्या तुकतुकीत म्हशींच्या पाठीवर बसून गल्लीत यायला लई मजा असायची. त्या परताळ्यात म्हशीची दलच दल चरत असायची. इरिगेशनचा गिलावच वर्षाला व्हायचा हो. अहो म्हशीला 2 रुपये, रेडा आणि रेडकू गाय फुकट. रकाळ्यातील पाणी आटून मोकळं रान ते मिरगानं परत पाणी येऊस्तपर्यंत म्हसरं तिथंच आबादान चरत असायची. आणि त्यासनी हाकायला चिवकाट्याची काठी घेऊन ज्या त्या दलाचा दलराख्या कायम उभा असायचा. अहो दिवाळी पाडव्याला भगव्या आईल पेंड रंगविलेली काठी ती ज्याच्या त्याच्या दलाचा राखणदार तंबाखू चोळत म्हशीवर बारीक नजर ठेवून असायचा. तसं अख्ख्या गावात गवळ गल्लीनी नदीकडची अशी एक दोन गवळ्यांची घरं सोडलीत तर पेटातल्या गवळ गोट्यात तसं रेडं कमीच. अहो प्रत्येकाचा घराचा गोटा मोठा कराय मरग्या होताच, नाहीतर समजा दुभत्या म्हशी आणि तरण्याबाण रेड्याच. आणि रेडा झालाच तर एकतर बाजारात नाहीतर एका दुसऱ्याचा मरगाईला सोडायचा. पर पेटतला एक हौशी कम व्यावसायिक गवळी जोधबा मामा शिप्पेकर गवळी, सरदार तालमी जवळचा हो. त्याच्या गोट्यात बाकी 2-3 रेडा असायचं. मोहन, अजिंक्य ही असली नावं. चांगलं खाऊन पिऊन जवळजवळ मस्तावल्यालं आणि वय मांद्याल्याला तर होतंच, पण झुंजत्याला बी हे लई महत्वाचं. कारण दर साली गांधी मैदानात दिवाळीच्या पाडव्याला रेड्याच्या टकरी ठरल्यात, बकऱ्याच्या टकरी ठरल्यात, तुम्हाला सांगतो कोंबड्याच्या झुंजी ठरल्यात. अहो त्या गांधी मैदानात आणि सागरमाळावर जोधबा मामा गवळ्याच्या रेड्यानं शिल्ड आणलं नाही असं होईतच नव्हतं. दर साली गल्लीत हलगी घुमायचीच. मरग्या देवाचा रेडा तो असल्याच टकरीत जथरत आणि दिवाळीच्या पाडव्यात अजाबात कधी गेला नव्हता. आणि त्याला टकरीत घालणार कोण, अहो त्याला नेणार कोण, आणि त्याला मुरकी कोण बांधणार, आणि त्याला येसन कोण घालणार. पर परतांगळ्यातल्या या कैक म्हशींच्या दलात बाकी सगळ्या रकाळ्यावर नेहमीच या मरग्याचा होल्ड असायचा. पार अगदी जुन्या वाशी नाक्यापासनं ती इराणी खणीपर्यंत म्हशींच्या तांडच्या तांड त्या रकाळ्यातल्या बुरुजाकडवर आबादान चरीत असायचं. यात प्रत्येक प्रकारची म्हस, चांदी, पंचकल्याणी, डोळघारशी, बारकांड, भुरी, ठुसकी, आकूड शिंगाची, मोठ्या शिंगाची, खडी, कुचरी, टोकी शिंगाची, फत्ताडी, शिंगमिठी, चकाव, एक ना अनेक नावं तरी काही एकेकाची. अरे बापरे, त्या एकेकीची नावं ऐकली म्हणजे समजल तुम्हाला. धोंडी, सुंदरी, कल्याणी, बिजली, चांदणी, बावरी, पांडव. अगा गा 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 गा, एवढ्या ढिगानं म्हशी. मरग्याला तिथं हरेक माल हरेक वस्तू म्हणल ती चॉईस होती. म्हणूनच या रकाळ्यावर तसा मरग्याचा होल्ड होता. तसं बाकीच्या गवळ्याचं एक दोन रेड बी असायचंच रकाळ्यात, पर ती व्यावसायिक, त्यांचं मालक बी सदैव जागरूक, कुठंच फ्रेंडशिप होऊ द्यायचं नाहीत. एकदा असंच चॉईस उडीकताना गवळ्याच्या मोहन रेड्यात आणि मरग्या रेड्यात खडाजंगी सुरू झाली. अहो टक्करच लागली हो. तसं मागे एकदा गांधी मैदानात अशाच चाललेल्या शिपेकराच्या मोहन आणि गवळी गल्लीतल्या एका रेड्याच्या टकरीत देवाचा रेडा कसा काय घुसला कुणास ठाऊक. अहो कुठनं आलं हे गांधी मैदानात आणि चालू असलेल्या झुंजीत घुसून त्या बुधवारातल्या गवळ्याच्या रेड्याच्या अंगावर गेला. गवळ्याच्या रेड्यानं बी एक दोन ढुश्या देऊन बघितल्या, ताकद आजमावली आणि ते जे फिरलं ते त्यानं मागचा रस्ताच धरला. अहो डांडारलंच ते, रस्ता दिसेल तिकडे पळायला चालू केला त्यानं आणि ते जे भरकाटलं थेट सवयीच्या रस्त्यानं पंचगंगेकडे उधाळलं. सगळं पब्लिक मागणंच. अहो वरून तीर्थ वेस सोडून नदीकडं, तसं इकडं जोतबा मामाचा मोहन रेडा बी बुचकाळ्यात पडला. त्यानं बी दोन तीन ढुश्या खाल्ल्याच होत्या मरग्याच्या. पण आज मात्र परताळ्यात वरसाभरात तगडा झालेला मोहन देवाच्या रेड्याच्या चांद्या डुईला डुई लावून ताकदीनं रेटारेटी करीत होता. चॉईससाठी लढत होता, झुंजत होता. अहो झुंज फारच रंगात आलती. देवाचा रेडा जरा कमी गहूच दुसरा आणि त्यात तवाचा वचपा काढा इरेला पेटलेला मोहन. साऱ्या रकाळ्यावरच्या दलदलीतनं दोघं बी दैतागत नाचत होतीत. दोघांच्या बी शिंगटाच्या खडखडाटानं अहो रकाळ्यातली समधी म्हशीवाली त्या झुंजीभोवती जमलीत. शाज्या, शिवज्या, रामा, जाल्या, रावश्या, मानशादेव, धोंडराम, साळुक्या, अहो काय एक ना दोन सयास, दिनकर, शंक्या समधी होतीत. पर सगळ्यांच्याच हातातल्या काट्या पाक खिळल्याल्या. कोण अडवणार, पुढं कोण जाणार आणि कुणाला हटवणार माग? एकानं तर जरा धाडसच केलं. रावताचं जे आल्या होते, अहो ते टकरीत गेलं आणि दोनदा खाड खाड अशी काठी बडवली. ती बी कुठं, अहो गवळ्याच्या रेड्याच्या शिंगावर. अहो मोहरम मरगाईचा रेडा, देवाचा रेडा, त्याला कसं मारावं सांगा बघू. हा पर दोन चार बहादरांनी बाकी मोहरं होई जरा धाडस दाखवलं आणि दोन्ही रेड्यांच्या शिंगावर काट्या मारून झुंज सोडवाय तसा लांबूनच प्रयत्न केला. ह्याचा परिणाम एवढा झाला की दोन्ही बाजूला दोघं रेडं उधाळलं आणि पुन्हा ते रेड चांगलं गुडघाभर पाण्यात जाऊन छान डोसक्याला डोसकं लावून झुंजाई चालू झाली. ते बी रकाळ्यात. आता आली का पंचायत? आता कुणी उतरायचं पाण्यात दलदलीतनं? सगळा जोमकाळा. मग जमल तेवढं पाण्यात उतरून वरडावरडी करण्यापलीकडे काय बी राहिलं नव्हतं. आता बाकी दोन्ही रेडं इराला पेटल्यालं. दोघं बी पायावर उभारून दनाना टकरा देत, खाली गुडघाभर वाकून वरची टक्कर झेलत, उट्ट काढत दनाना एकमेकाला ढुशा घालत होत. अहो देवाच्या रेड्याची सरशिवीत होती. शिंगटाच्या आधीमध्ये बसलेल्या तडाख्यानं गवळ्याच्या रेड्याची मानगूट आणि गळ्याची साल्ट जाऊन जखमा झालत्या.
अहो त्यावर परत शिंगटाचा तडाखा बसला की जखम वाढतच होती. रक्ताच्या धारा वरगळत होत्या. रकाळ्यात ती दलदल अहो लालावलेली होती. काटावरनं झुंज बघत्याला हरेक जण जवळपास तास होईत आला तर कुणी बी मागं हटना आणि बघणाऱ्याला बी घरची आठवण येईना. जोतबा मामा बाकी आपल्या रेड्याची झालेली गत बघून घायकुतीला आला होता. इकडं झुंज सुरू झालती आणि तिथंच कने या गल्लीतलं म्हसर राखाय आलेलं पोर रावताचं सुन्या हो. अहो झुंज बघून रकाळ्यातनं जे पायाला भिंगरी बांधल्या गत पळालं ते थ्याट गल्लीत गवळ्याच्या घरालाच गेलं ते. जोतबा मामाच्या दारातनंच आरडत त्यानं घरात सांगताना आखंड गल्लीत ऐकू जाईल असं नरड्याची गाठी फुलवून शान वराडलं, अहो वहिनी वहिनी, अहो परताळ्यात आपल्या आणि मरगाईच्या रेड्याची झुंज लागली या. अहो तास झाला लईच घुमली या आणि आपला रेडा फेपारला या. एका दमात पाच सहा वाक्यांचा सारा समाचार सटासट सांगून रिकामं झालं. आता र माझ्या देवा असं करत कपाळावर हात मारून माट दिशी वहिनी खालीच बसल्या. काय चूक झाली ग आई आमची, आई मरगुबाई, अशी कशी क्युपलीस का, माझ्या मोहनला त्रास देतीत असं म्हणत सगळं घरातलं वातावरणच बदललं. त्यातनं बी हिमतीनं उठून घरातलं हळदी कुंकू कापूर खडीसाखर वट्टी नारळ आणि लेकी सुनासनी बरोबर घेऊन वहिनीनं थेट मरगाईचं देऊळ गाठलं. आणि ती इबुलीस पोरट सुन्या देवळापर्यंत वहिनी बरोबरच होतं. तिला बघून तसंच तिकडं रकाळ्याकडे गेलं. इकडं झुंज सुरू झालेली, जोरातच चाललेली. राधानगरी रोडवरनं जाते येत्याल्यांचं सोडाच, जाणार येणारच नाही. स्पेशल गाडी करून पुढे जाणारी माणसं बी अहो रकाळ्यात उतरून पब्लिक परतांगड्यात पसरल्यालं ते असं वाळवान पसरल्यागत, जुंधळं पसरल्यागत देवाच्या रेड्यानं पाक घुसळून टाकल्याला गवळ्याच्या रेड्याला. आता तर मानवरची कातडी मोरल्या दोन्ही पायावर लोंबकळत आली, साल्ट निघाली ती रक्ताच्या धाराच. जोतबा मामा गवळी बाकी जातीवंत गवळी, मोठा सरदावान. आई मरगुबाईवर तिची लई सरदा. समोर दिसतंय पोरावाने हौसनं पाळल्याला आणि खाऊन पिऊन वाढवल्याला आणि मिळकतीची दौलत असल्याला आपला मोहन धापाललाय, फेपाललाय, मातेर व्हायला लागलंय त्याचं. खरं खरं देवाच्या रेड्याला कसा आठवायचा हो, आणि ते बी मारून काय करावं, आता देवानंच निस्तरावं, तेनच केली आहे सगळी करणी. आई मरगुबाई खरोखर न्याव करल कत्र माझा असं म्हणतच सुटून दे सुटून दे एकदा ने ही झुंज सुटून दे असं म्हणत डोळ्यातलं पाणी डोळ्यातच आठवत आई मरगुबाईच्या आन भाकत सोड रेडा सोड रेडा सोड असं म्हणत हातात काठी धरून बसलेला होता. सोड रेडा सोड असं म्हणत हात जोडून आभाळाकडे बघत मोठ्या आशेनं डोळं लावून बसलेला होता.
इकडं इकडं वहिनी देवळात पोचल्या. देवीला हळदी कुंकू कापूर व्हायला वटी भरली आणि हात जोडून एकदा साकडं घातलं आणि डोसक्यावरची घंटा ढान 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 बडवायला सुरुवात केली. आई सोडव, आई सोडव, अगं मोहनची रक्षा कर असं इनवीत तिने सांजला त्या घाटीचा आवाज जोर जोरात एवढे बडवत होती, पार तिकडे रकाळ्याकडे त्या घाटीचा आवाज किन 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 जाऊ लागला. ती इबलीस सुन्या थेट रकाळ्यात आल्यालं, आईशीनं आत्ता पावतूर पोचल्यालं परताळ्यात ते. आणि समोर बघतंय की जोतबा मामा हात जोडून धावा करत्याला आणि चिखलात झुंत्याला ते दोन दैत्य. सुन्या बघतोय तवरच एकाएकी दोन्ही रेड्यांची एकमेकात अडकलेली शिंगट सुटलीत. आपसुकच जोतबा मामाच्या खांद्यावर हात ठेवत सुन्या पुटपुटलं, आबा आबा, अहो आबा, अहो आईनं हाक ऐकली हो, वहिनीची हाक ऐकली. जोतबा मामानं आबाळाकडनं त्या सुन्याच्या चेहऱ्याकडे बघितलं, काय र असं म्हणत हुंडरून विचारलं मानानं, आबा आबा वहिनी मरगाईच्या देवळात गेल्यात वट्टी भरायला, तिचीच हाक ऐकली बघा. अहो आबा बघा की, आबा आबा बघा समोर बघा, अहो आबा सुटली की झुंज. जोतबा मामानं सुन्यावरनं तशीच नजर काढली आणि रकाळ्यात टाकली तर दोन्ही रेडं एकमेकापासनं बाजूला होईत होत. देवाचा रेडा मुस्काड हलवीत हलवीत तिकडं माघारी माघारी बुरुजाकडं जायत होता आणि त्याच्या संग लढल्याला, अहो निकरानं लढल्याला घरचा रेडा बी दमल्याला, खरं फेसाळलेल्या तोंडानं बी शाबासकीच्या अपेक्षेनं मालकाकडे बघत होता. बाकी समधी बरोबरची म्हशीवाली लगोलग पाण्यात गेलीत. मरग्या पार तिकडे गेलता. जोतबा मामाच्या रेड्याला पाण्याबाहेर काढलं. जे ते म्हणत होतं, आता सलई मोठं मैदान मारलं का यानं? आगा आगा मरग्या रेड्याबरोबर 3 तास झुंजी द्यायच्या म्हणजे काय चेष्टा आहे का काय? सोमधी मोहनला बाहेर काढून दवाखान्यात न्यायची तयारी करत होती. आणि इकडं इकडं सुन्या धापलं धापलं देवळात पोचल्यालं. ती देवळाच्या दारातनच आराडलं, वहिनी वहिनी अहो झालं, अहो झुंज सुटली हो. ऐकलं वहिनीनं आणि घाटच थांबली. वहिनीनं मागच्या सुन्याकडे बघत मरगाबाईला हात टेकलत, पुढं बघतच मरगाबाईला हात टेकलत. तर असला यो मरग्या, त्याला येसन ठाऊक नाही, मुरकी माहीत नाही, अहो कुणी कधी बांधून ठेवला नाही. असला मरग्या आखाड्यातल्या यात्रेत, नव्या पाण्याची यात्रा आली की नाही त्र्यंबुलीची, हा की टेंबलाबाईच्या यात्रेत पाणी पुजायला नदीवर जायचं तर मरग्याशिवाय जायचं म्हणजे हे रुजूच नाही अहो. पेटत एकच तालीम मरग्या न्यायची. हा आणि मग बाकी काय व्हायचं, शो हिंड भवऱ्या मरग्याला हुडकाय रानमाळ तिकडं पुईकडं पावतूर जाऊन की नाही हुसकून आणायचा.
आणि देवळातली पोरं आणि वस्ताद रामभाऊ राऊत ही इळभर राबून शान की नाही त्याला हुडकून आणायचीत. आणि आणायचीत म्हणजे काय, अहो जवळपास त्याला अटकच करून आणायचीत. कोण कोण बरोबर हो? अहो इस्नू गाडीवान, प्रकाश, मोहन बेळगावकर, गौजा मान्या, श्यामा मान्या, पप्या भट्टीवालं, पाटलाचं बाळूशा, इलास, बांबू पैलवान, हंबीर, दिल्या डॉन. अहो ताज्या दमाची कुमक घेऊन शान अटकच करून आणायचीत. जत्रेच्या आदल्या दिवशी सांच्याला मरग्या देवळात आणला की ग्रिल ओढून घ्यायचं देवळाचं आणि रातभर देवळात मडग्याला कोंडून घालायचा. मग एका बाजूला रेड्याची राखण तर दुसऱ्या बाजूला उद्या पडणारी 40-50 बकरी, ती वाटं घालाय आणलेलं 15-20 खटकी आणि बकऱ्याची निगराणी करीत असलेलं हे सगळं मंडळ मोहिते अण्णाच्या प्रेसच्या कट्ट्यावर गप्पासनी ऊत यायचा. मग सुब्या मोहित्याचा आमच्या इनोत, पांड्या लाडाचं इनोत, सगळीच मजाच हो ऐकून. हा, आणि आशा गाडीवान, गण्या, राजा मान्या, चंद्या मोहित्या, तुम्हाला सांगतो अख्खी गल्ली हो, सुन्या, रामा मोर्या, अगदी सगळी ही नाईट वॉचमनच. आणि बघाटात आलं की मग मोहित्याची माई बाहेर पडायची आणि सडा घालाय उठली की हे सगळा जमल्याला सगळा गोतावळा बघितल्यावर माई तिच्या स्पेशल स्टाईलमध्ये म्हणायची, अरे आटपा की र भाड्यानू, कवा आंघोळी व्हायच्या, कवा नदीला जाणार, पाणी कवा आणणार, वाट कवा वाटणार आणि फोडण्या कवा पडणार. असा आवाज टाकला म्हणलं की गप्पांचा फड इदळायचा. आणि जशी रातभर राबणारी इकडं कार्यकर्ते होतीत तशी देवळाच्या मागच्या त्या पडक्या वाड्यात वरच्या मजल्यावर उगावती कार्यकर्ते होती. नवी पिढी ना, कायम 52 पानी पुस्तकांचा अभ्यास आणि सामाजिक कार्यकर्ते ते. शेवटी गेल्या सालच्या गणपतीचा हिशोब चाललाय म्हणून ती जी वरती कोंडून घेऊन बसायचीत आणि सतत गणिताचा अभ्यास, ती बी खालचा गलका थांबल्याला ऐकून पानं गोळा करून डाव बंद करून तिथनं उठून मग ती बकरी असू द्यात नाहीतर मरग्या असू दे, हिची तापत्र आपल्यालाच झाल्यागत रातभरचा इस्पिटाचा खेळ इसकटून समाजकार्यात हिरिरीक भाग घेत असत. आणि मग इकडं अगोदरच वस्तादाने आणल्याला बोडणारा न्हावी, आव त्यानं मग परत देवळाबाहेर काढायचा रेड्याला, त्या रेड्याला बोडायचा आणि त्याला चांगला बोडून मग त्याला PGS, रंगराव अण्णा, अण्णा मोहिते ही सगळी जणं कने त्या अण्णा मोहित्यानं आणलेला आविल पेंटचा डबा, ते बी पोरग छाप ॲपकोलाईट, ह्यो PGS कडे दिला की मग भगव्या रंगाचा डबा, त्यात हात बुचकाळून खोपरापातूर त्याची शिंग रंगवत, हातानच ती शिंग रंगवत, सगळ्या अंगाला तेल हळद लावून नक्षीच्या निरांजनानं अंगावर पिवळ्या तांबड्या रंगाचं बुंदकं मारून, त्या गुलाल मारून, त्या दिवशी बाकी कधीही कुठल्याही बंधनात नसलेला हा मरग्या वाल्यात कसा गुटपाळून घ्यायचा हे त्या दिवशी त्या मरग्यालाच ठाऊक आणि त्या देवाला ठाऊक. आत देवळात जोमतात्यानी पूजा केल्याने आरती म्हटली की मग नदीकडे मिरवणुकीला सुरुवात व्हायची. ती पण केशवबापाच्या नियोजनात. सगळ्यात मोहरं वल्हार बाजा, पुई ढबाक, त्यानंतर मंडळाचाच हलगी ताफा, त्यानंतर करंडी ताफा, तर हंबीर, मौन्या, सुरजा, सुधाकर, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो शाल्या, सुन्या, ही सगळी जणं मिळून कने तुझी करंडी ताफा वाजवीत वाजवीत ते वाल्यात बांधून त्याच्या मागं मरग्या आणि त्याच्या मागं डीवर कळशा घेतलेल्या कवारनी आणि त्याच्या मागं, अहो त्याच्या मागं नवं पाणी आणायला सायकली घेऊन कावडवालं, दोन्ही खांद्यावर कने कळशा अडकूनच. त्यात विष्णू गाडीवान, पक्या खोराट्या, गौजा मान्या, नामदेव सूर्यवंशी, राजा गाडीवान, श्यामा मोहित्याचा दिलपिया, अशोक गाडीवान, त्यांच्याबरोबर गल्लीतली आया बाया, लिकी सुना, माहेरवाशिनी, नवीन लग्न होऊन आलेल्या सुना, तर गल्लीतनं नवीन लग्न होऊन गेलेल्या सगळ्या माहेरवाशिनी परत आलेल्या, आणि त्याच्या मागं पोरं टारं, मंडळाचे कार्यकर्ते, म्हातारी कोतारी, बालचमू, हे वाजाप आणि या वाजापाबरोबर पाणी पुजाय जाणारा मरग्या. मरग्या अगदी समदासपणे चालायचं हो. अहो एखाद्या पोक्त निवडून आलेल्या नेत्यागतच. अहो कधी भितर नाही ते. वाजाप असू द्या, नाहीतर फटाकड्याची माळ असू द्या, नाहीतर आऊट लावा, देवाच्या यात्रेतला देवाचा रेडा कसा शांत अगदी समदासपणे चालायचा. गावगाड्यातलं सगळं येत तसं, पण तिथं काही सुशिक्षित माणसंही होती. त्यांना बाकी या अशा सगळ्या उत्सवाचं वावडच सगळं. अहो ही लोकं म्हणजे त्यांचं सगळं घरदार, बायका पोरं सगळी गॅलरीतनंच बघायची वरच्या मजल्यावरनं. आणि त्यांच्या पोरासनी बी वाटायचं, चला तिच्या आईला जाऊया तिथं हलगीच्या नादावर नाचूया जरासं तालावर, जरा हलगीच्या तालावर जरा घुमूया, नाचूया, जरा लेझीम खेळूया. पर कसं बसं ती जिन्यापर्यंत येत आणि बानं डोळं वटारलं की जिन्यातनंच माघारी, असं कायमच चालायचं. पर जत्रा बाकी काय बी होऊन दे, दर साली अशीच दिमागात व्हायची मरग्याला मिरवत. तर असा यो मरग्या म्हातारा झाला की कुणीतर नवीन सोडायची तसं हो, पण हल्ली सोडत्यात का नाहीत समजलेलं नाही. रकाळ्याच्या मागची शेतवड, माळरान ते बी जरा कमी झालं. या इमलं उठलं तो तिथं.
प्लॉट पडलं, फ्लॅट सिस्टीमा उठल्या, ज्याच्या त्याच्या घराला कंपाऊंड लागलीत. आणि या सगळ्यातनं सगळी शेतवड गेली या, रान गेलं, माळरान गेलं. अहो त्यानं खायचं तरी काय, त्यानं चरायचं तरी कुठं आणि त्यानं हुंदडायचं तरी कुठं. तसं ह्यो शेवटी शेवटी मरग्या म्हातारा झाला आणि त्याला दिसायचं कमी झालं. त्याला दिसायचं कमी झालं तरी अंदाजानं गल्ल्या बदलत बदलत त्या दोन्ही पिठांच्या गिरण्याजवळ बाकी जायचा, आपली हप्ता वसुली करायचा. आणि असाच कधीतरी कुठंतरी दिसनाचा झाला आणि मग गल्लीत कोणतरी सांगत आलं म्हण की तिकडं देवकर पांदीत पडलाय म्हणून शान मरग्या. झालं मग गल्लीतली पोरं गेलीत, त्याला खड्डा बिड्डा काढून तिथंच त्याचं क्रियाक्रम केलं. येताना अगदी कुठल्या तरी नातेवाईकाच्या मातीला जात्यात तशी येता येता रकाळ्यात उड्या टाकून आंघोळ करून शान आलीत. अहो असं जवळपास मी 3 देव रेडं बघितलं. हा, आणि त्याच्या मागच्या रेड्यासारखी ह्या रेड्याची अंत्ययात्रा निघाली नाही. आणि दुसरा दुसरा गेल्या 10-15 वर्षात कुठं कोण दिसला बी नाही, नवीन बी कुणी सोडलेला नाही. ती पद्धतच बंद झाली आता. नवीन मरग्या कुठं पाहण्यातही नाही. अहो आता पेटत 2-3 घराड, एखादं पोर ITत शिकायला पुण्यात गेलं या, कुठं मुंबईत गेलं या, आणि शिकायला नोकरीला जी ती आपापल्या व्यापात संसारात बुडालीत. गल्लीत माणसं 4 आणि गाड्या 8, ह्या अशी परिस्थिती. त्यात शान कुठं लावणार, गोळं कधी करणार, शेणी कुठं थापटणार. पेटातली समधी परडी आणि अंगणं सगळी सिमेंट कॉन्क्रीटच्या इमारतीनं मुजून गेलीत. आणि गाड्याची तर अशी परिस्थिती की 2 व्हीलर 4 व्हीलर याची तर रेलचलच. अहो सगळ्या रस्ताभर गाड्याच गाड्या. ह्यातनं कसं झुलणार ह्यो मरग्या. गल्लोगल्लीचं गोटं, सांच्याला गोट्याकडं परतणारी म्हशींची दलं सगळी कमी झालीत. जत्रेचं बी स्वरूप बदललंय. अहो जत्रेचं बी रुपडं बदललं या. तुम्हाला सांगायचं म्हणजे आता नाशिक ढोल आला. गेली ती लेझिमी पथक गेलं, करंडी ताप गेलं, मर्दानी खेळ गेलं, लाट्या काट्या कमी झाल्या आणि आता आलंय ते नाशिक ढोल पुई ढबाक नावापुरतं. आणि तरी बरं एक एक ठिकाणी ती जत्रा असू दे, नाही तर गणपती असू दे, नाही तर शिवजयंती असू दे, अहो ती डॉल्बीच आले नवीन. अरा रा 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 नको त्या मिरवणुका म्हणतात. दारं झाकून शान आपलं गप बसल्याला परवडलं. काचा असू दे, दारं असू देत, काड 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 वाजून एक एक इमारती पडल्या हो कोल्हापुरात त्या डॉल्बीच्या आवाजानं. तरी बरं आम्ही अजून तसलं काय वापरत नाही. खरंच
सगळंच कसं बदललंय हो.
अहो पेटेचं पेटपणच गेले. पण पण मनातले ते दिवस आणि तो मरग्या अजूनही माझ्या मनातल्या राजरस्त्यावरनं समदास्तपणे झुलत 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 जुन्या आठवणींना हळुवारपणे त्याच्या प्रेमाच्या ढुशा घालत अगदी फिरत असतो. संस्थान काळातल्या दसऱ्याच्या छबिन्यातल्या बरची बहादरासारखा झुलत असतो, हिकडनं तिकडं, तिकडनं हिकडं.